आणि आता मुंबईतली एक बातमी. मुंबई विद्यापीठाला दीडशे वर्षांचा वैभवशाली इतिहास आहे. मात्र सध्या या विद्यापीठातील वसतिगृह, ग्रंथालय ज्या अवस्थेत आहे ते पाहून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल.
ही कोणती शे दीडशे वर्ष जुनी चाळ किंवा मिल नसून हे आहे मुंबई विद्यापीठाचं नवीन कलिना कॅम्पस. इथे फेरफटका मारताना तुम्हाला अशा अनेक इमारती नजरेस पडतील. या परिसरातलं एकमेव वसतिगृह देखील बांबूंच्या टेकूवर उभं आहे. हे वसतिगृह कधी कोसळेल याचा काही नेम नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय.
मी ज्या हॉस्टेलला राहते त्या हॉस्टेलला मेस नाही आहे आणि जिथे आम्हाला एका रूममध्ये एकाला अलाउड केलेलं आहे तिथे आम्हाला शेअरिंग बेसिसवर दोघांना तिघांना असं राहायला दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या अभ्यासाची पण खूप वाट लागते आणि प्रायव्हसी मिळत नाही.
आपले व्ही सी हे सर्व चांगल्या बंगल्यामध्ये राहतात, पण या एक तर एकच हॉस्टेल आहे आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये. दीडशे वर्षाचा तुम्ही म्हणता की आम्हाला वारसा आहे, पण त्या हॉस्टेल दीडशे वर्षामध्ये तुम्ही एक पण हॉस्टेल व्यवस्थित बांधू शकला नाहीत विद्यार्थ्यांसाठी. एक खूप लाजीरवाणी गोष्टी आहे युनिव्हर्सिटीसाठी.
हमें वी सी सर ने एक लेटर दिया जिसमें लिखा था, और ये लेटर यहाँ है हमारे सामने है, जिसमें लिखा है कि जनवरी के एंड में कैंपस में ही बॉयज़ हॉस्टल को शिफ्ट किया जाएगा। आज दस जन मई हो गया है, लेकिन अब तक इस दिशा में कोई भी ठोस कार्रवाई नहीं हुई है।
या परिसरातल्या ग्रंथालयाची अवस्थाही काही वेगळी नाहीये. इथे अनेक प्रकारच्या फायली आणि महत्त्वाचे रेकॉर्ड्स कुजत पडलेत. या ग्रंथालयाच्या निम्म्याहून अधिक इमारतीचा अक्षरशः कबाडखाना झालाय.
ह्या लायब्ररीमध्ये आठवड्यामध्ये एकदा दोनदा तरी शॉर्ट सर्किट किंवा स्लॅब वगैरे पडतात, ह्या घटना घडत आहेत. त्या संदर्भात आम्ही मुख्य अभियंता पाटील साहेब यांनासुद्धा भेटलो होतो दोन महिन्यापूर्वी आणि त्यांना फॉलोअप घेऊन रिपोर्ट काढण्यासाठी सुद्धा सांगितलं होतं, पण त्यांनी अजूनही एक रिपोर्ट केलेला नाही.
मुंबई विद्यापीठाला दीडशे वर्षांचा इतिहास आहे आणि या विद्यापीठाशी तब्बल आठशे महाविद्यालयं संलग्नित आहेत. मात्र कलिना कॅम्पसची दुरावस्था विद्यापीठाच्या कारकिर्दीला खरंच काळीमा फासणारी आहे.
हे हॉस्टेल दोन्ही बॉईज आणि गर्ल्स पाडून नवीन बांधण्यात यावे, कारण त्याचा रिपेअरिंग करून काही उपयोग होणार नाही आहे. दर पाच सहा महिन्याने तुमचा स्लॅब कोसळणं किंवा गळणं हा प्रकार घडणार आहे. तरी देखील विद्या विद्यापीठ तिथे दुर्लक्ष करत आहे आणि आता स्ट्रक्चर ऑडिट करून देखील ते पुन्हा रिपेअरिंगचं काम करत आहे. तर इथे कोणतीही जीवितहानी झाल्यावरच विद्यापीठाचे डोळे उघडणार आहेत का?
आणि नवीन हॉस्टेल बांधण्यासाठी एक मास्टर प्लान तयार होत आहे, जिथे एक स- कमी किमान एक हजार विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलची सोयी तिथे निर्माण कर करत आहोत. एक मोठ्या प्रकारे आमचा एक मास्टर प्लॅन सध्या अप्रुव्हल स्टेजवर आहे. तो अप्रुव्हल झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना हॉस्टेल मिळेल अशा प्रकारची नियोजन तिथे केलेले आहे.
इथे राहण्याची पंचायत झालेले विद्यार्थी मात्र विद्यापीठाच्या मास्टर प्लॅनच्या भरवशावर दिवस काढतायत.
असं म्हणतात, आपला इतिहास जर आपल्या स्मरणात असेल तरच आपण इतिहास घडवू शकतो. पण मुंबई विद्यापीठ या बाबतीत अपवाद आहे. एकेकाळी उत्तरेला कराची ते दक्षिणेला हैदराबादपर्यंत कार्यक्षेत्र असलेलं हे विद्यापीठ आज मात्र अनंत अडचणींना तोंड देत आहे. फोर्टची मूळ इमारत ही इंग्रजांनी बांधली आणि आज ती जागतिक वारसा बनली आहे. आम्ही आमचा इतिहासच विसरलो आणि स्वतःलाच स्वतःची लाज वाटावी अशी या विद्यापीठाची अवस्था करून बसलोय. दखल कुणीच घेत नाही, ना सरकार ना समाज. उरतो तो फक्त विद्यार्थी. या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकेतले प्रश्न सोडवायचे की प्रशासनाला प्रश्न विचारायचे, हाच एक मोठा प्रश्न आहे. कॅमेरामन अनुप सोबत अहमद शेख, ABP MAJHA, मुंबई विद्यापीठ.